सकाळी सकाळी आरोहीला जाग येते. ती पाहते तर आदित्य तिला मिठी मारून झोपलेला असतो. आरोही विचार करत, हे कधी आलेत आणि मी अशी कशी झोपू शकते? काही वेळ त्यालाच पाहत असते. झोपमध्ये पण किती हँडसम दिसत आहे हे. तोच ती काय विचार करते हे लक्षात येताच त्याच्या मिठीतून बाजूला होण्याचा प्रयत्न करत असते. त्या गडबडीत आदित्यला पण जाग येते. तो पटकन बाजूला होतो आणि ती त्याला विचारायच्या आधीच तो काही न बोलता निघून जातो. आरोही विचार करत, खरंच यांना समजणं खूप कठीण आहे. पण ते असं मला मिठीत घेऊन कसे झोपले आणि ते कधी आले होते माझ्या रूममध्ये? यांना मी आवडायला तर लागले नाही ना? तसं असेल तर माझ्या दृष्टीने चांगलेच आहे. इकडे रूममध्ये आदित्य एरझाऱ्या मारत आरोहीचा विचार करत असतो. आदित्य, तू असं कसं वागू शकतोस? तुला आरोहीचा नाही तर अनिशाचा विचार करायचा आहे, पण तुझं तर वेगळंच काहीतरी सुरू आहे. मी तिला असं मिठीत घेऊन झोपलो होतो आणि हे तिने पण पाहिले. आरोही काय विचार करत असेल तुझ्याबद्दल? तिला असे तर नाही ना वाटणार की ती मला आवडते? पण आरोही, मी असं होऊ देणार नाही. माझं पहिलं प्रेम अनिशा आहे. तू कितीही प्रयत्न केले तरी तुला मी माझं प्रेम कधीच देणार नाही. तो त्याचे विचार झटकून त्याचा आवरतो आणि नाश्ता करून ऑफिसला निघून जातो. आरोही पण तिचं आवरून खाली येते. तिला माहिती नव्हतं की आदित्य आधीच ऑफिसला निघून गेला आहे म्हणून. ती त्याची वाट पाहत नाश्ता करत असते. तोच प्रतीक येतो. वहिनी, तुमचं झालं असेल तर ऑफिसला जायचं ना? हां हो दादा, पण हे. वहिनी, तो गेला कधीचाच ऑफिसला. हे ऐकून आरोही नाराज होते, पण नॉर्मल होत प्रतीकसोबत ऑफिसला जाते. ती तिच्या डेस्कजवळ येते तर तिला तिचा डेस्क दिसतच नाही. ती इकडे तिकडे पाहते तर कुठेच नसतो. यांना माझा राग तर आला नसेल ना? आणि रागाच्या भरात मला सांगणार तर नाही ना की मिस आरोही, तुम्ही आजपासून ऑफिसला यायची काहीही गरज नाही. ती भानावर येत आरोही काय विचार करतेय? ती प्रतीकजवळ जाते आणि त्याला विचारते. प्रतीक तिच्याकडे पाहत, वहिनी, तुमच्या बॉसची अशी ऑर्डर आहे की त्यांच्या असिस्टंटने त्यांच्या केबिनमध्ये बसून सगळं काम करावं, म्हणून तुमचा डेस्क आदित्यच्या केबिनमध्ये शिफ्ट केला आहे. दादा, पण का? वहिनी, ते तर आदित्यलाच माहिती. ती विचार करत, हा माझा खडूस नवरा जिथे तिथे त्याची मनमानी करत असतो. आणि ती त्याच्या केबिनमध्ये जाते. दरवाजाला टकटक करते. त्याचा आवाज ऐकून ती आत जाते. रोजप्रमाणे आज त्याला पूर्ण दिवसाचे शेड्यूल सांगते आणि ती जायला लागणार तोच तिला तो आवाज देतो. मिस आरोही, तुमचा डेस्क इथेच केबिनमध्ये शिफ्ट केला आहे. सो आतापासून तुम्ही इथे बसून सगळं काही काम करायचं. हो सर. आणि ती तिच्या टेबलला जाऊन बसते आणि त्याने सांगितलेले प्रेझेंटेशन तयार करत असते. ती आली तेव्हापासून तिचं काम मनापासून करत होती आणि आदित्य त्याचं काम सोडून तिला एकटक पाहत होता. अधूनमधून आरोहीचं लक्ष त्याच्याकडे जातं. ती एक दोन वेळेला त्याला इग्नोर करते, पण आदित्य तिलाच पाहत असतो. तिला एका पॉईंटबद्दल विचारायचं होतं म्हणून ती आदित्यसमोर येऊन उभी राहते. त्याचं लक्ष तिच्या बोलण्याकडे नव्हतं. ती मगासपासून त्याला आवाज देत होती. ती त्याला हात लावून हलवते तेव्हा तो भानावर येतो.
ती त्याला त्या पॉईंटबद्दल विचारते. तो पण तिला चांगल्या प्रकारे समजावून सांगतो. ती पूर्णपणे समजून घेते आणि तिच्या डेस्कजवळ जाणार तोच थांबून त्याच्याकडे पाहत, सर एक विचारू का? हां विचार ना. सर आपल्या ऑफिसमध्ये एम्प्लॉईपासून तर पिऊनपर्यंत सगळ्यांना काम असतात. मग तुम्हाला काही काम नसते का सर? तो गोंधळून तिच्याकडे पाहत, मिस आरोही तुम्हाला काय म्हणायचं आहे? नाही सर, ते मागच्या 2 तासापासून तुम्ही काहीच काम केलेले नाहीये, फक्त माझ्याकडे पाहत आहात म्हणून विचारलं. तिचं बोलणं ऐकून त्याला काय बोलावं काही सुचत नाही. मिस आरोही असं काही नाहीये, मी चेक करत होतो तुम्ही कामाच्या बाबतीत किती प्रामाणिक आहात ते. आरोहीला हसू येतं आणि ती त्याच्याकडे पाहत, नक्की हाच विचार होता तुमच्या मनात तर ठीक आहे. आणि ती तिचं काम करायला लागते. आदित्य त्याच्या केसांमधून हात फिरवत, तशी माझी बायको स्मार्ट आहे. आणि त्याला गालातल्या गालात हसू येतं. तो पण त्याच्या कामात बिझी होतो. तोच प्रतीक त्याच्या केबिनमध्ये येतो. अरे आदित्य, आता राघव भट येत आहेत, त्यांना खूप महत्त्वाचं काम आहे, तू फ्री आहेस ना? आदित्य प्रतीककडे पाहत, हो मी फ्री आहे. प्रतीक त्याची मस्करी करत, आता तुझं काम तर खूप चांगल्या प्रकारे होत असेल ना? आदित्य गोंधळून त्याच्याकडे पाहत, म्हणजे? प्रतीक डोळा मारत, ते म्हणजे वहिनीला पाहत. तसं आदित्य डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहतो. प्रतीक हसत निघून जातो. काही वेळाने राघव येतो. तो आदित्यच्या केबिनमध्ये येत असताना त्याला आरोही दिसते आणि तिच्या हातावर असलेली खूण. तो आदित्यसोबत बराच वेळ कामाच्या बाबतीत बोलत असतो. जवळजवळ 1 तास होऊन जातो. तोच राघवला कोणाचा तरी फोन येतो म्हणून त्याला अर्जंट जावं लागणार होतं. तोच आदित्य त्याला भेटून जायला लागतो. तोच त्याचं लक्ष आरोहीकडे जातं आणि तो 2 मिनिटे तिच्यासोबत बोलतो आणि जाताना तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि निघून जातो. तिला हॅपी बघून राघव निघून जातो. आरोही विचार करत असते, यांना तर मी दोनदाच भेटले, हे असे का वागले? इकडे आदित्यला राघवचा राग येतो आणि तो कुणाला तरी मेसेज करून राघवची इन्फॉर्मेशन काढायला सांगतो. राघवने आरोहीबद्दल आधीच माहिती काढलेली होती. त्याला तिची काळजी वाटत होती म्हणून त्याने एका माणसाला आरोहीवर लक्ष ठेवायला सांगितले होते. ऑफिस सुटायची वेळ होते. आदित्य तिच्याकडे पाहत, तू खाली कारजवळ थांब, मी आलोच. आरोही खाली जात असते. नेमके लिफ्ट चालत नाही म्हणून ती जिन्याने चालत जात असते. ती पायऱ्या उतरत असताना तिच्यामागे कुणीतरी येतं आणि पळत पळत निघून जातं. तिला काही वेळासाठी असं वाटत होतं की तिच्याजवळच येत आहे. ती घाबरून भरभर पायऱ्या उतरते, कारजवळ येते. ती त्या व्यक्तीबद्दल जास्त विचार करत नाही, पण तीच व्यक्ती पुन्हा तिच्याकडे तिला येताना दिसते. त्याच्या हातात तिला एक बॅग दिसत होती, पण त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरून ती खूप रागावलेली दिसत होती. आरोही विचार करत, कोण आहे ती व्यक्ती आणि माझ्याजवळ का येते? ती घाबरून इकडे तिकडे पाहते. तिला कोणी दिसत नाही. आता हळूहळू ती व्यक्ती तिच्या जवळ येत होती. तोच आदित्यचा आवाज येतो. तशी ती घाबरून आदित्यकडे पाहते. तिचा घाबरलेला चेहरा बघून आदित्य तिला विचारतो, काय गं, काय झालं? तशी ती मागे पाहते तर ती व्यक्ती तिला दिसत नाही. ती आदित्यला त्या व्यक्तीबद्दल काही सांगत नाही. नाही, काही नाही. आणि ती कारमध्ये बसते आणि ते दोघे घरी येतात. आरोही काही न बोलता तिच्या रूममध्ये निघून जाते. आदित्य विचार करत, हिला काय झाले? एवढी का घाबरली आहे ही? तो पण तिच्या रूममध्ये येतो. ती कसल्या तरी विचारात होती. तोच आदित्य तिला आवाज देतो. तशी ती भानावर येते. ती अजून पण घाबरलेली दिसत होती. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवत, आरोही काय झालं सांगशील का? आणि एवढी का घाबरली आहेस? आरोही त्याला सांगते, ते ऑफिस सुटल्यानंतर मी खाली येत होती. तर लिफ्ट बंद होती म्हणून मी जिन्याने येत होती. तोच एक व्यक्ती माझ्याकडे बघून पळत गेली आणि नंतर तुमचा वेट करत होती. तेव्हा ती व्यक्ती माझ्याजवळ येत होती, पण त्याआधी तुम्ही आलात आणि ती व्यक्ती पळून गेली. ती व्यक्ती दिसायला खूप रागीट होती. आरोही आता तू त्या व्यक्तीचा विचार अजिबात करू नकोस आणि असंही तू आता घरी आहेस, घाबरू नकोस. बरं तू फ्रेश हो, मी पण जातो. तो त्याच्या रूममध्ये जाणार तोच ती त्याला आवाज देते, अहो. तसा तो थांबतो. तिच्याकडे पाहत, काय झालं? ते तुम्ही इथे थांबाल का? मी फ्रेश होते तोपर्यंत. त्याला तिच्या वागण्याचं हसू येत होतं. बरं जा तू, मी थांबतो. तो तिच्यासाठी रूममध्ये थांबतो. ती फ्रेश होऊन बाहेर येते. ती येताच आरोही मी पण फ्रेश होऊन येतोच, लवकर या. ती जाणाऱ्या आदित्यकडे पाहत म्हणते. हो आरोही येतोच. आणि तो निघून जातो. तो फ्रेश होऊन तिच्या रूममध्ये येतो आणि तिला घेऊन खाली जातो. ते सगळ्यांसोबत जेवण करतात. काही वेळ गप्पा मारतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. ती आशेने आदित्यकडे पाहते तर तो तिच्याकडे पाहत, तुझ्या रूममध्येच येणार आहे, लॅपटॉप घेऊन येतो. तसं तिला आनंद होतो. ती आत जाते. काही वेळाने तो पण येतो. बरं तू झोप, मला काम आहे ते मी करतो. ती बेडवर झोपते आणि आदित्य तिच्या शेजारी बसून काम करत होता. त्याच्याकडे पाहत ती झोपून जाते. तो काम करत असला तरी त्याचं लक्ष तिच्याकडे असतं. ती नीट झोपली ते बघून तो तिला ब्लँकेट पांघरतो आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो आणि काहीतरी विचार करत एका व्यक्तीला मेसेज करून उद्या ऑफिसला बोलवतो. पुन्हा त्याचं काम करण्यात बिझी होतो. काही वेळाने तो पण तिच्या शेजारी आडवा होतो आणि तिच्याकडे पाहत झोपून जातो. रात्री अचानक आरोही जोराने ओरडते. तिच्या आवाजाने त्याला जाग येते. तो तिच्याकडे पाहतो तर तिच्या चेहऱ्यावरून वाटत होतं की खूप घाबरली आहे. कदाचित स्वप्न पाहिले हिने म्हणून ओरडली असेल. तो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. तशी झोपमध्ये आरोही त्याला घट्ट मिठी मारते. तो पण त्याची मिठी घट्ट करतो आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि झोपून जातो. सकाळी सकाळी त्याला जाग येते. तो पाहतो तर आरोही लहान मुलांसारखी त्याच्या मिठीत झोपलेली त्याला दिसते. तो तिला नीट झोपवतो आणि त्याचं आवरायला निघून जातो. फ्रेश होऊन तो आणि प्रतीक लवकरच ऑफिसला निघून जातात. कारमध्ये जात असताना आदित्य प्रतीकला आरोहीने सांगितलेल्या व्यक्तीबद्दल सांगतो. प्रतीक, काल खूप घाबरली होती ती. कोण असेल ती व्यक्ती? आपल्याला कॅमेऱ्यामध्ये चेक केलं पाहिजे आणि आरोहीच्या काळजीसाठी बॉडीगार्ड पण ठेवायला पाहिजे. आदित्य, ते सगळं मी बघतो, तू फक्त वहिनीकडे लक्ष दे. हो ते मी देतोच आहे. प्रतीक शेवटी जे बोलतो ते मुद्दाम बोलतो. म्हणजे त्याला पाहायचं होतं आदित्यला आरोहीबद्दल काय वाटतं म्हणून.
पण आज आदित्यचा चेहरा सांगत होता की त्याला आरोहीची किती काळजी वाटत आहे. प्रतीकला मनातून खूप आनंद होतो. चला म्हणजे आदित्य आरोहीची काळजी घेतोय म्हणायचं. ते दोघं ऑफिसमध्ये पोहोचतात. इकडे राघवचा माणूस त्यांच्याजवळ येऊन आरोहीबद्दल घडलेला प्रकार सांगतो. पण त्या आदित्यसोबत सेफ आहे हे ऐकून राघवला जास्त टेन्शन घेत नाही. इकडे आरोही मस्त आळस देऊन उठते. तिचं लक्ष घड्याळाकडे जातं. 9:30 वाजलेले असतात. बापरे, मी एवढा वेळ कशी झोपू शकते ना, आणि ऑफिसला जायला उशीर झाला आज. ती तिचं आवरून खाली येते आणि नाश्ता न करता जायला लागेल तोच मुक्ता तिला आवाज देते. अगं वहिनी, एवढ्या घाईघाईमध्ये कुठे जातेय? अगं ऑफिसला. अगं वहिनी, त्याची काही गरज नाहीये. ते काय आहे ना, तुझा नवरा सांगून गेला आहे की आज आरोहीला सुट्टी, तुला आराम करायला सांगितलं आहेस. तसं आरोहीला अजूनच आनंद होतो. ती आणि मुक्ता बसून गप्पा मारत असतात. वहिनी, आज तू घरी आहेस तर आपण मूव्हीचा प्लॅन करायचा का? म्हणजे तू, मी आणि माझे फ्रेंड्स, आणि माझ्या फ्रेंड्सला पण तुला भेटायचं होतं. हां चालेल, पण अगं हे नाही म्हणजे यांनी मला सुट्टी दिली आहे, पण यांना जर समजले मी न सांगता बाहेर गेले तर बॉम्बस्फोट व्हायचा. अगं वहिनी, तू भाईला का घाबरतेस एवढी? त्याची काळजी करू नकोस, बघ मी काय करते. आणि ती आदित्यला कॉल करते. तो फोन उचलत, हां बोला बहिणाबाई, आज या भावाची कशी काय आठवण झाली? ते काय आहे ना भाई, मी आज वहिनीला घेऊन मूव्हीचा प्लॅन करत होते माझ्या फ्रेंडसोबत. पण ते काय आहे ना, तुझी बायको तुला घाबरत आहे. म्हणजे ती माझ्यासोबत बाहेर आली तर तू तिला ओरडशील, म्हणून मी तुला हे विचारायला कॉल केला की तुझ्या बायकोला मूव्ही पाहायला घेऊन जाऊ का? मुक्ता, तू आणि आरोही घरीच थांबा आणि घरीच मूव्ही बघा, तुम्ही कुठेही बाहेर जायचं नाहीये. मुक्ता खूप विनवण्या करून त्याला तयार करते. तेव्हा तो त्या दोघांना बाहेर जायची परमिशन देतो आणि फोन ठेवून तो प्रतीकला सांगतो की आरोही आणि मुक्ता मूव्ही पाहायला जाणार आहे, त्यांना विचार कुठे जाणार आहे आणि आपली माणसं असू देत त्यांच्यासोबत, पण त्यांना कळले नाही पाहिजे. आदित्य, तू काहीही काळजी करू नकोस, मी सांगतो. मुक्ता आणि आरोही मस्त तयार होतात आणि मूव्ही पाहायला जातात. मुक्ता तिच्या फ्रेंडसोबत आरोहीची ओळख करून देते. आरोही पण त्यांच्यात लहान होऊन एन्जॉय करत होती. खूप एन्जॉय करतात ते सगळे. तोच आरोहीचा फोन वाजतो. आदित्यचा फोन असतो. ती मुक्ताला सांगून बाहेर जाते. ती फोन उचलणार तोच तिच्या नाकावर कुणीतरी रुमाल ठेवतं. तशी ती बेशुद्ध पडते आणि ती व्यक्ती आरोहीला घेऊन जाईल तोच इंटरवल होतो म्हणून सगळे बाहेर येतात. ती व्यक्ती आरोहीला खाली सोडते आणि पळून जाते. सगळे आरोहीच्या आजूबाजूला गोळा होतात. मुक्ता पण आरोहीला शोधत असते. तोच तिला गर्दी दिसते म्हणून ती तिथे जाते आणि पाहते तर आरोही बेशुद्ध पडलेली असते. मुक्ता आणि तिचे फ्रेंड्स खूप घाबरलेले असतात. मुक्ताला काय करू काहीच कळत नव्हते. ती घाईगडबडीत आदित्यला फोन करते आणि त्याला अर्जंटमध्ये बोलावते. इकडे आदित्यला टेन्शन येते, मुक्ताने काहीच सांगितले नाही आणि असे अर्जंटमध्ये का बोलावले. त्याला आरोही आणि मुक्ताची काळजी वाटत असते.
तो एकदम स्पीडमध्ये कार चालवत काही वेळातच तिथे पोहोचतो. तिला तसं बघून त्याचा जीव खालीवर होत होता. तिला उचलून घेतो आणि कारमध्ये सीटवर झोपवतो. मुक्ता पण बसते. तो मुक्ताकडे पाहत, तू आईला फोन करून डॉक्टरांना बोलवायला सांग. मुक्ता आईला फोन करून सांगते आणि फोन कट करते. इकडे घरी सगळे काळजीत असतात. मुक्ताने डॉक्टरांना बोलवायला का सांगितले असेल? काय झालं असेल? काही काळजी तर करण्याचं कारण नसेल ना? तोच आदित्य आरोहीला दोन्ही हातात उचलून घेऊन येतो. तो तिला तिच्या रूममध्ये घेऊन जातो. घरातील सगळे पण त्याच्या मागे येतात. डॉक्टर पण आलेले असतात. ते आरोहीला चेक करतात. मिस्टर आदित्य, काळजी करण्याचं काही कारण नाहीये. ते येतील थोड्या वेळात शुद्धीत. आणि ते निघून जातात. आदित्य घरातील सगळ्यांकडे पाहत, तुम्ही काळजी करू नका, मी थांबतो तिच्याजवळ. तुम्ही जाऊन आराम करा. काही लागलं तर मी सांगतो तुम्हाला. तसे बाकीचे त्यांच्या रूममध्ये निघून जातात. आदित्य तिच्या शेजारी बेडवर बसतो आणि तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत असतो. तिचा हात हातात घेतो. काही वेळ तिलाच पाहत असतो. एक सेकंदासाठी सुद्धा तो उठत नाही. काही वेळाने आरोही हळूहळू डोळे उघडते. तसं आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत, अगं झोपून राहा आणि तुला आता बरं वाटत आहे ना? अहो ते मला पाणी प्यायचं आहे. तो तिला उठून नीट बसवतो आणि पाणी प्यायला देतो. आरोही तुला काही खायचे का? नाही अजून नाही. बरं ठीक आहे, पण थोड्या वेळाने काहीतरी खा. ती आता नॉर्मल वाटत असते म्हणून आदित्य तिच्याकडे पाहत तिला विचारतो, तिथे काय झालं? आरोही त्याला सांगत असते, अहो ते तुमचा फोन आला म्हणून मी बाहेर आले होते आणि तुमचा फोन उचलणार तोच कोणीतरी माझ्या तोंडावर रुमाल ठेवला आणि मी बेशुद्ध झाले. त्यानंतर काय झाले मला काहीच आठवत नाहीये. ओके, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना. आणि यापुढे माझं ऐकत जा. ती मान हलवून हो म्हणते. बरं तू आराम कर, मला एक काम आहे ते करून आलोच मी. तो जायला लागतो तोच आरोही त्याला आवाज देते, अहो. तो तिच्याकडे पाहत, बोल. अहो ते मुक्ताला माझ्याजवळ पाठवा ना. हो पाठवतो. आणि तो निघून जातो. त्याच्या लक्षात आलं होतं ती घाबरते म्हणून मुक्ताला बोलावते. तो बाहेर जाऊन मुक्ताला तिच्या रूममध्ये पाठवतो आणि प्रतीकला फोन करून एका कॅफेमध्ये बोलावतो. काही वेळाने ते दोघं कॅफेमध्ये पोहोचतात. आदित्य प्रतीकला सगळं काही सांगतो. आदित्य, अरे तू सांगितल्याप्रमाणे आपली माणसे होती तिथेच, पण ते बाहेर होते म्हणून त्यांना आतमध्ये काय घडले काही कळले नाही. बरं ठीक आहे, पण आपल्याला आरोहीला एकटं अजिबात सोडावं लागणार नाही. सतत तिच्यासोबत एकतर मी नाहीतर तू पाहिजे. आदित्य तू काळजी करू नकोस, आपण आरोहीची काळजी घेऊ. ते मला असं वाटत आहे माझ्यामुळे माझ्या आरोहीला काही त्रास होता कामा नये. म्हणजे तुला माहितीच आहे आता सध्या आपल्याकडे किती मोठे मोठे प्रोजेक्ट सुरू आहे. ते ज्यांना पाहिजे होते त्यांना भेटले नाही म्हणून काही लोक आपल्याला त्रास देण्यासाठी असं काही करत असतील. काही वेळ बोलून ते घरी जायला निघतात. आरोहीने जेवण करून मेडिसिन घेतल्यामुळे तिला झोप लागते आणि ती झोपून जाते. आदित्य फ्रेश होऊन तिच्या रूममध्ये येतो. पाहतो तर ती शांत झोपलेली असते. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या कपाळावर किस करतो आणि तिचा हात हातात घेत तिच्या शेजारी झोपतो. तिला पाहत त्याचा डोळा कधी लागतो त्याला त्याचं कळत नाही. सकाळी त्याला लवकरच जाग येते. ती शांत झोपलेली असते. तो आवाज न करता त्याच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होतो आणि खाली जातो. तोच आरोहीला पण जाग येते आणि ती पण फ्रेश होऊन खाली जाते. आदित्य तिच्याकडे पाहत, तिच्या तब्येतीची विचारपूस करतो आणि तिच्याकडे पाहत, तू आज पण घरीच थांब आणि आराम कर. एवढं बोलून तो निघून जातो. कारण त्याला माहिती होतं तो थांबला की ती त्याला ऑफिसला येते म्हणून विचारेल. पण तो तिच्या बोलायच्या आधीच निघून जातो. आज आरोही घरी असते म्हणून बुक वाचत बसते. इकडे आदित्य आणि प्रतीक राघवची वाट पाहत होते. त्यांना खूप महत्त्वाचं बोलायचं असतं. राघव ऑफिसमध्ये येतो आणि बराच वेळ बोलत असतो. जवळजवळ 3 ते 4 ते त्यांच्या कामात व्यस्त असतात. काही वेळाने राघव निघून जातो आणि आदित्य त्याचं पेंडिंग काम करत असतो. पण आज आरोही नसल्यामुळे त्याचं कामात अजिबात लक्ष नव्हतं. तो त्याचं शेड्यूल चेक करतो आणि प्रतीकला भेटून घरी जायला निघतो. प्रतीक त्याची मस्करी करत, काय रे आज वहिनी नाही तर तू पण घरी लवकर जातोय का? आदित्य गालातल्या गालात हसत, नाही नाही, ते माझं जरा डोकं दुखत आहे तर मी घरी जातोय. आणि तो निघून जातो. इकडे प्रतीक हसत, मित्रा मला माहिती आहे तुला वहिनीची आठवण येते म्हणून तू घरी जातोय आणि म्हणे डोकं दुखत आहे. प्रतीक हसत त्याचं काम करायला निघून जातो. आज आरोही घरी असल्यामुळे ती हॉलमध्ये येते आणि आजी आजोबांसोबत गप्पा मारत असते. तोच आदित्य पण घरी येतो. तिला असं खळखळत हसताना बघून खूप आनंद होतो. हसताना किती क्यूट दिसते माझी बायको. तोच तिचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि ती त्याला लटका राग दाखवते. तिचा राग बघून त्याला समजतं आरोहीला राग आला आहे. तो काही न बोलता त्याच्या रूममध्ये जातो. तो वर गेल्यावर काही वेळाने आरोही पण तिच्या रूममध्ये जाते. इकडे आजी आणि मुक्ता त्या दोघांना तसं बघून हसत असतात. मुक्ता आजीकडे पाहत, आजी आरोही वहिनी खूप छान आहे ना? हो गं, पोर खूप गुणाची आहे. आज सगळे आरोहीची तारीफ करत असतात आणि आरोहीमुळे आदित्यमध्ये पण बदल होताना घरातील सगळ्यांना दिसत होते. फक्त भीती ही होती की त्यांच्या मनातून अनिशा गेली की नाही आणि प्रश्न असा होता की अनिशा पुन्हा आली तर आदित्यचा काय निर्णय असेल. इकडे आरोही गॅलरीमध्ये बसलेली असते. तोच आदित्य फ्रेश होऊन तिच्या रूममध्ये येतो. ती दिसत नाही म्हणून तो गॅलरीमध्ये जातो तर ती शांत बसलेली त्याला दिसते. तो मुद्दाम गाणं म्हणतो म्हणजे तिला कळेल की तो आला आहे म्हणून. इकडे आरोहीला समजतं तो आला आहे, पण ती त्याच्याकडे पाहत नाही. तो तिच्या शेजारच्या चेअरवर जाऊन बसतो आणि तिच्याकडे पाहत, मग मॅडम आज काय केले पूर्ण दिवसात? ती त्याच्याकडे रागाने पाहत, टाइमपास. तुम्ही ऑफिसला येऊ नको सांगितलं मग मी घरी काय करणार होते? मग मी केला टाइमपास. त्याला तिच्या बोलण्याचं हसू येत होतं पण तो नॉर्मल राहत, अगं तुझी तब्येत ठीक नव्हती ना म्हणून तुला घरी थांब म्हटले मी. बरं तू घरी बसून टाइमपास केला म्हणून मी आता एक सोल्युशन काढले आहे. ते तू काही दिवस ऑफिसला नको येऊ. तू इथूनच माझं काम कर आणि असंही आता खूप महत्त्वाचा प्रोजेक्ट चालू होणार आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना खूप मेहनत घेतली पाहिजे आणि मला मनापासून वाटतं की तू पण या कामात पूर्ण लक्ष द्यावं. त्याचं बोलणं ऐकून तिला खूप आनंद होतो. ते मला आवडेल तुम्हाला मदत करायला आणि मला चालेल घरून काम. आता आदित्यला पण छान वाटतं. ते दोघं हसत बोलत असतात. तोच मुक्ता तिथे येते आणि त्याच्याकडे पाहत, नवरा बायको काय हसत बोलत आहात? तसं आदित्य हसायचं थांबतो आणि मुक्ताकडे पाहत, तू इथे काय करते? ते मला आईने सांगितले तुम्हाला दोघांना जेवायला बोलवून आण म्हणून आले. बरं येतो आम्ही. आणि ते तिघं जेवायला जातात. हसत खेळत जेवण करतात. जेवण करून आरोही तिच्या रूममध्ये येते आणि फ्रेश होऊन तिच्या राहिलेल्या मेडिसिन घेते. तोच आदित्य तिच्या रूममध्ये येत, ते तू झोपत नसली तर मला तुला उद्याच्या कामाबद्दल समजावून सांगायचे आहे. हो चालेल, सांगा मला. ते इथे नाही, माझ्या रूममध्ये चल. बरं येतेच. आणि ती त्याच्या मागे त्याच्या रूममध्ये जाते. तो बेडवर जाऊन बसतो आणि लॅपटॉप ओपन करतो. ती अजून उभीच असते. त्याच्या लक्षात येताच तो तिच्याकडे पाहत, अगं अशी उभी का आहेस, इथे बस. तशी ती आरोही त्याच्या शेजारी जाऊन बसते. आज त्याचं मूड काहीतरी वेगळाच तिला वाटत होता. ती विचार करत, त्या दिवशी मी त्यांच्या रूममध्ये होते तर किती वेळा बोलले होते बाहेर जा म्हणून, पण आज स्वतः बोलावले आणि बेडवर पण बसायला सांगितले. हे ना कधी कधी असे वागतात ना, मला काहीच कळत नाही. आदित्य तिला एक एक पॉईंट समजावून सांगत असतो. आरोही पण मन लावून त्याच्याकडून समजावून घेत होती. जिथे तिला काही समजले नाही ते पुन्हा विचारून सगळं क्लिअर करून घेत होती. मेडिसिनमुळे तिचे डोळे लागत होते आणि ती त्याच्या खांद्यावर तिचं डोकं टेकवते. तिचा स्पर्श होताच आदित्य तिच्याकडे पाहतो आणि काही वेळ तसाच पाहत राहतो. तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला नीट झोपवतो. आज पहिल्यांदा ती त्याच्या बेडवर झोपली होती आणि त्याला पण खूप भारी वाटत होतं. तो लॅपटॉप बाजूला ठेवतो आणि तिच्याकडे पाहत असतो. न राहून तिच्या दोन्ही गालावर किस करतो आणि तिला मिठीत घेतो. ती पण झोपमध्ये त्याला घट्ट मिठी मारते. त्याला खूप भारी फिलिंग येत होती. तिला पाहत त्याला पण कधी झोप लागते त्याचं त्याला कळत नाही. नकळत का होईना दोघांमध्ये हळूहळू प्रेमाची कडी खुलत होती. आरोही आणि आदित्यचं असंच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.